काल शुक्रवारी chhava चित्रपटाचा फर्स्ट डे फर्स्ट शो बघितला. अर्थातच ज्या पद्धतीनं chhava चित्रपटाची हवा होती, हा चित्रपट देखील तसाच आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्यच अशा अनेक चित्तथरारक गोष्टींनी भरलेलं आहे की त्यांच्यावर कधीही कुणीही थोडं सिरियसली एखादा चित्रपट बनवला असता तर तो इतकाच यशस्वी झाला असता. पण आजपर्यंत त्या दृष्टीनं त्याच्याकडं कुणी बघितलंच नाही. पण फायनली आपण ज्यांना नेहमी शिव्या देतो त्या बॉलिवूडनं छत्रपती संभाजी महाराजांच्यावर चित्रपट बनवला आहे आणि तो असा बनवला आहे की तो नक्कीच बॉक्स ऑफिसवर देखील कमाल करेल. आता तरी किमान आपण बॉलिवूडला शिवाय द्यायचं बंद केलं पाहिजे, कारण काही का असेना आपण हे मान्य करायला हवं की बॉलिवूड देखील आपल्या इतिहासाचे चित्रपट बनवतंय. इथं चित्रपटाची स्टोरी मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही चित्रपट स्वतः जाऊन बघायचा आहे. या चित्रपटाचं म्युझिक, गाणी सगळं सुंदर आहे, पण जे काम विकी कौशलनं केलंय ते जबरदस्त काम आहे. आणि या चित्रपटात संभाजी महाराजांच्या भूमिकेत विकी कौशलनं अक्षरशः आपला जीव ओतलाय. याच्यानंतर जर भविष्यात कुणीही छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका पडद्यावरती साकारत असेल तर त्यासाठी विकी कौशलची ही संभाजी महाराजांची भूमिका एक मापदंड असणार आहे. चित्रपट अर्थातच मगाशी म्हटल्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित आहे आणि सगळं काही परफेक्ट असलं तरी एक गोष्ट या चित्रपटात मिसिंग आहे असं मला वाटलं, जी असती तर या चित्रपटाला अजून भारदस्तपणा आला असता आणि खऱ्या अर्थानं मराठ्यांचा इतिहास लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचला असता. तुम्ही म्हणाल ती गोष्ट कोणती? तर छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर पुढं छत्रपती संभाजी महाराजांची तुळापुरात हत्या होईपर्यंत या चित्रपटात दाखवल्याप्रमाणे संभाजी महाराजांच्यावर अनेक जुलूम करण्यात आले. पण हे दाखवताना एक गोष्ट मात्र विसरली गेली की मराठ्यांचा chhava छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या कैदेत असताना कुठल्याच मराठ्यानं किंवा कुठल्याही मावळ्यानं छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या कैदेतून सोडवण्याचा प्रयत्न केला नाही? याचं उत्तर नाही असं आहे, कारण अशा प्रकारचे प्रयत्न मराठ्यांच्या इतिहासात संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी केले गेलेले आहेत आणि त्याची इतिहासाच्या पानात नोंद देखील आहे. पण चला ठीक आहे, चित्रपट आपण बघितला तो आता आपण बदलू शकत नाही, पण संभाजी महाराजांना सोडवायला मराठ्यांनी जे प्रयत्न केले त्याची गोष्ट आता मीच तुम्हाला सांगतो. पन्हाळ्याच्या पायथ्याजवळ असणाऱ्या पुनाळ या गावच्या jotyaji केसरकरांना जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या कैदेची बातमी कळली तेव्हा ते जेवणाच्या ताटावरून उठले.
jotyaji keaarkar हे महाराजांच्या बरोबर नेहमी सावलीसारखे असायचे. दुर्दैवानं हे पात्रच या चित्रपटात दाखवलेलं नाही. महाराजांना काहीही करून सोडवायचं असा निश्चय करून ज्योत्याजींनी सैन्य गोळा केलं. शंभूराजांना सोबत घेऊन मुकर्रब खानाने आंबाघाट ओलांडला. येलूर कोकरूड या मार्गे खान आता घाटावर 32 शिराळा या गावाजवळ आला. सगळीकडे भीतीचं वातावरण होतं, मराठे विस्कटलेले होते. अशा अवस्थेत देखील ज्योत्याजींनी काही तासात 100 मराठे मावळे खानाच्या सैन्यावर छापा घालण्यासाठी तयार केले. ज्योत्याजी आणि त्या 100 मावळ्यांनी खानाच्या सैन्यावर हल्ला केला. 100 मावळ्यांनी एकीकडे गोंधळ उडवून दिलेला असताना ज्योत्याजी सैन्याच्या मधोमध घुसून संभाजीराजांचा शोध घेत होते. ज्योत्याजींच्या बरोबर आप्पाशास्त्री दीक्षित हे देखील होते. खानाचं सैन्य गाफील नव्हतंच, कारण त्याच्या जन्मात कधी झाली नसती एवढी मोठी कामगिरी मुकर्रब खानाकडून झाली होती आणि छत्रपती संभाजी महाराज त्याच्या हाती लागले होते. तो गाफील राहणारच नव्हता. त्यामुळं ज्योत्याजी आणि आप्पाशास्त्री हे दोघे आणि ते 100 मावळे या सैन्याच्या तावडीत सापडले. तुफान कापाकापी झाली. या कापाकापीत आप्पाशास्त्री दीक्षित आणि अनेक मराठे मावळे हुतात्मा झाले. संभाजी महाराजांना मात्र ते सोडवू शकले नाहीत, पण jotyaji keaarkar जखमी अवस्थेत पण जिवंत या गराड्यातून बाहेर पडले. jotyaji keaarkar यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. आपल्या राजाला आपण सोडवू शकलो नाही आणि आपण मात्र जिवंत आहोत याचंच त्यांना सगळ्यात जास्त दुःख झालं. म्हणून मग त्यांनी ठरवलं की आता आपण उरलेलं सगळं आयुष्य संभाजी महाराजांच्या कुटुंबासाठी घालवायचं. ज्योत्याजी छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर नेहमी असायचे. आज महाराज त्यांच्यासोबत नसणं ही गोष्ट ज्योत्याजी सहन करू शकत नव्हते. ज्योत्याजींनी पुढं जो त्याग केलाय तो बघितला तर तुम्हाला कळेल की स्वामी निष्ठा काय असते, मित्रप्रेम काय असतं, कुठल्या पद्धतीनं लोक आपलं आयुष्य आपल्या राजाच्या चरणावर वाहायला तयार असतात आणि कशा प्रकारचा हा महाराष्ट्राचा इतिहास आहे तो चित्रपटात बघायला खरंच डोळ्याचे पारणं फिटलं असतं. ज्योत्याजी तिथून सरळ रायगडावर गेले. रायगडावर महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू आणि इतर राजपरिवार होता. त्यांना वाचवणं देखील गरजेचं होतं, पण येसुबाईंच्या निर्णयाप्रमाणे राजाराम महाराजांनी रायगड सोडला आणि येसुबाई आणि युवराज शाहू यांच्याबरोबर jotyaji keaarkar रायगडावरच राहिले आणि त्यांनी पुढं 8 महिने रायगड लढवला. 8 महिन्यानंतर जेव्हा येसुबाई आणि युवराज शाहू औरंगजेबाच्या कैदेत पडले त्यावेळी ज्योत्याजींनी स्वतःला देखील कैद करून घेतली. खरं तर त्यांच्याकडं रायगड सोडून पळून जाण्याचा मार्ग होता, अनेकांनी तो स्वीकारला, पण jotyaji keaarkar मात्र औरंगजेबाच्या कैदेत हसत हसत गेले. पुढची 18 वर्ष ते औरंगजेबाच्या कैदेत राहिले आणि त्यांनी शाहू महाराजांची आणि येसुबाईंची त्या कैदेत असताना सेवा केली. मराठ्यांचे हल्ले आणि बेसुमार पाऊस यामुळं बादशाही छावणीत अन्नधान्य आणि सरपणाची टंचाई असायची.
त्यावेळी येसुबाईंना आणि बाळ शाहू यांना उपास पडू लागले. तेव्हा ज्योत्याजींनी तेलात काकडं भाजवून त्यावर भात करून महाराजांना घातल्याचा उल्लेख इतिहासाच्या पानात आढळतो. अशा प्रकारची स्वामिनिष्ठा ज्योत्याजींच्या पदरी होती. एवढंच नाही तर युवराज शाहूंचा औरंगजेबाच्या कैदेतच असताना जे लग्न लावलं ते लग्न लावण्याचं काम देखील ज्योत्याजींनीच केलं होतं. अशा jotyaji keaarkarना chhava चित्रपटात विसरायला नको होतं. आपल्या राजाला, आपल्या संभाजी महाराजांना सोडवण्याचा एकमेव प्रयत्न ज्योत्याजी आणि अप्पाशास्त्री दीक्षित यांनी केला होता. असाच एक प्रयत्न रायप्पा महार नावाच्या आणखी एका मावळ्यानं केला होता असं देखील आम्ही ऐकलंय, पण त्याच्याबद्दलचा पुरावा मात्र इतिहासाच्या पानात सापडत नाही. पण ही लोककथा मात्र आहे. जे अशा प्रकारचे उल्लेख आहेत ते इतिहासाच्या पानात आहेत, ते चित्रपटात आले असते तर त्या काळाचा थरार अजून समजला असता. तरी ज्योत्याजींच्या मृत्यूनंतर युवराज शाहूंनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलानं साताऱ्यात एक पेठ उभी केली आणि तिला नाव दिलं केसरकर पेठ, जी आज देखील साताऱ्यात आहे. साताऱ्याचे जर लोक कुणी असतील, हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा की साताऱ्यात केसरकर पेठ आहे का, आणि जर असेल तर ती jotyaji keaarkar यांच्या नावानं उभी केलेली आहे. हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला ज्योत्याजी केसरकरांच्याबद्दल पहिल्यांदा समजत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला तसं सांगा, कारण हा इतिहास लोकांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे. आणि तो इतिहास पोचवण्याचं काम जर मोठ्या मीडियानं केलं नाही तर ती जबाबदारी आमच्यासारख्या लोकांची आहे असं आम्ही समजतो आणि म्हणून अशा प्रकारचे व्हिडिओ करतो. तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. chhava चित्रपट कसा वाटला ते देखील सांगा. chhava चित्रपटात तुमच्या काय अपेक्षा होत्या किंवा तुम्हाला त्या चित्रपटातल्या अशा कोणत्या गोष्टी होत्या त्या समजल्या नाहीत ज्यांची उकल आम्ही करून सांगावी असं तुम्हाला वाटतं ते देखील सांगा, आम्ही त्याची उकल करून सांगू. थोडक्यात काय तर इतिहास लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपलं काम आहे, ते आपल्याला करायचं आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.